ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree Fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना प्रोफेशनल पद्धतीने कसे जोडायचं तेच आपण बघणार आहोत. इथे कोणताही भाग जोडत असताना समोरासमोर ओपन करून ठेवायचा. अस्तरचा भाग वरती असेल आणि मेन फॅब्रिक आपल्या खाली असणार आहे. मेन फॅब्रिकच्या आतल्या भागावरती आपल्याला अस्तर जोडायचं असतं, पण कोणत्या वेळेला मेन फॅब्रिकच्या आतल्या भागावर अस्तर जोडायचं आणि कोणत्या वेळेला आपल्याला मेन फॅब्रिकच्या वरच्या बाजूवर अस्तर पहिला जोडून घ्यायचं हे डिपेंड असतं आपण शिवण कसं करणार आहोत. आणि अस्तर जोडत असताना कोपऱ्यामध्ये आल्यानंतर आपली सुई आहे ती खाली राहणार आहे आणि त्यानंतर आपण काप दाब उचलायचा आहे, फॅब्रिक फिरवून घ्यायचं आणि मग पुढे टीप कंटिन्यू करायची आहे. कुठेही चून किंवा गुढी आपल्याला इथे येऊ द्यायची नाही आहे. या पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बाहेर जे एक्स्ट्रा कापड राहिलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण कटोरीचा किंवा प्रिन्सेस कटचा पोर्शन असो, तुम्हाला याच पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. इथे आता आपण कटोरीचा फ्रंट सॉरी प्रिन्सेस कटचा फ्रंट पार्ट आपण घेतलेला आहे. इथे मात्र आता आपल्याला सरळच्या भागावरती आपण अस्तर लावणार आहोत, फक्त गळ्याच्या बाजूला टीप देऊन घेणार आहोत आणि यानंतर मग अस्तर आपण आतल्या बाजूला पलटवणार आहोत. कारण इथे मी फक्त अस्तरचा वापर करून गळा कसा बनवलेला आहे हे दाखवणार आहे तुम्हाला. आणि इथे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं होतं, पण जेव्हा असा आपला पानगळा असेल त्यावेळेला खालच्या बाजूला पण अर्धा इंच न घेता फक्त पाव इंचच घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. वरती अर्धा इंच आणि खाली थोडंसं निमुळतं अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत गळ्याला आणि यानंतर जर काही आतमध्ये फक्त एक पाव इंच अंतर ठेवायचं, बाकीचं कापड कट करून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला प्रेस टिप देऊन घ्यायची आहे. प्रेस टिप दिल्यानंतर अस्तरचा भाग आतल्या बाजूवरती जाईल मेन फॅब्रिकच्या आणि इथे आता आपल्याला मोठी पाचची टिप देऊन आपल्याला हा पोर्शन मेन फॅब्रिक आणि मेन फॅब्रिकबरोबर अटॅच करून घ्यायचा आहे. तर जिथं मी मार्क केलेला आहे तिथंपर्यंतच आपल्याला टीप द्यायची आहे, कारण जेव्हा आपण बॅक पार्ट फ्रंट पार्टबरोबर जोडणार आहोत त्यावेळेला वरच्या बाजूला फिनिशिंगने आपली शिलाई येण्यासाठी हा पोर्शन आपण इथे ओपन ठेवत आहोत. या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही माझे बघितले असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा अगदी डिटेलमध्ये कळून जाईल की आपण कशा पद्धतीने स्टिच घेत असतो. प्रोफेशनल मेथड जर शिकायची असेल तर आपल्या चॅनलवरती बरेच स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड आहेत, ते जरूर बघा आणि त्या पद्धतीने स्टिचिंग करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमच्या शिलाईमध्ये दिवसेंदिवस सुधारणा होईल आणि तुम्हीसुद्धा अगदी प्रोफेशनल स्टाईलनी शिलाई करू शकाल. आणि जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण असेच डिटेल आणि अगदी सावकाश व्हिडिओ या चॅनलवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते.
ते तुमच्याकडून मिस होणार नाहीत. अशा पद्धतीने आपण मेन फॅब्रिक अस्तर एकमेकांना सर्व पार्ट जोडून घ्यायचे आहेत आणि हुक आयपट्टी कशा पद्धतीने करायची असते प्रोफेशनल मेथडनी याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देते, तिथे जरूर बघा. करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. असेच डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होत असतात जे त्यांचे जे तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.